ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो। आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक केंद्र आळे फाटा येथे गुरुवारी साप्ताहिक आरतीवेळी स्वामींचे लाडके सेवे दादा श्री अप्पासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री गणेशदादा बनकर यांच्या सहकार्याने ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण आरतीसाठी जमलेल्या स्वामी सेवकऱ्यांकडून करण्यात आले या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली ओम श्री स्वामी समर्थ रंगलो तुझ्या नामात रमलो तुझ्या ध्यानात हरवलो तुझ्या लोचनी मरुणि तुे स्वरूप जन्मो जन्मी मान तरणी अक्कलकोटी च मालकू जगता चालकू अक्कलककोटी च मां हां लेकरान सा